ठाण्याच्या दिशेनं. ठाण्याच्या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला यश मिळवायचं आहे अशा प्रकारचा निर्धार प्रशिक्षणार्थी बांधवांनी केलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्यामधून हजारोंच्या संख्येनं प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. ही खऱ्या अर्थानं खूप आश्वासक अशी गोष्ट आहे. मी बघतोय प्रत्येक ग्रुपवरती विद्यार्थ्यांचे मेसेजेस त्या ठिकाणी येत आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला यश मिळवायच्या प्रकारची भावना प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आता सध्या महाराष्ट्रभरामधून विविध जिल्ह्यामधून रेल्वेमधून कार करून, कोणी गाडी करून, कोणी क्रुझर करून, कोणी मिळेल ते जे व्यवस्थापन असेल त्याच्या माध्यमातून ठाण्याच्या दिशेने निघालेले आहेत. वेदांत सर असतील, नामदेव चव्हाण सर असतील, चाकूरकर साहेबांशी बोलणं झालं. आदरणीय तुकाराम बाबा हे मुंबईच्या दिशेनं त्या ठिकाणी निघालेले आहेत. त्याचबरोबर आता आदरणीय चाकूरकर साहेब तर ऑलरेडी मुंबईमध्येच आहेत. आदरणीय अनुप चव्हाण सर असतील, त्याचबरोबर आपले जे विविध नेतृत्व आहेत, प्रकाशदादा साबळे असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, तर हे सर्वजण जे आहेत ते त्या ठिकाणी निघालेले आहेत. मी सुद्धा निघालेलो आहे. तर अशा पद्धतीने खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव आता सध्या हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. तर जे प्रशिक्षणार्थी घरी बसून असतील त्यांनाही सांगू इच्छितो की इतिहास हा नेहमी लढणाऱ्यांचा लिहिला जातो आणि शेवटी ही जी लढाई तुमची आहे, माझा आवाज तुम्हाला येत असेल कदाचित, पुन्हा आवाज येतो का एकदा सांगा. कधीही जे इतिहास जो आहे तो लढणाऱ्यांचा लिहिला जातो. त्यामुळं ही वेळ आहे लढण्याची, ही वेळ आहे रोजगार मिळवण्याची. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्यापैकी सुद्धा प्रत्येक जणाची ही निश्चितच इच्छा असेल की आपण सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला कायमस्वरूपी रोजगार मिळवायचा आहे. हार मानणारे गरीब असतात, जिंकणारे मैदानात उतरतात. अनेकांची इच्छाही असू शकते आंदोलनाला येण्याची, परंतु ते पोहोचू शकले नसतील. माझा आवाज तुम्हाला येतो का एकदा सांगा. तर जे निघाले नसतील त्यांना ही विनंती आहे की त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भंडारा जिल्हा असेल, गोंदिया जिल्हा असेल, चंद्रपूर, सांगली, सातारा, आमचा वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, सर्व जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थी खूप मोठ्या संख्येने जे आहे तर ते निघालेले आहेत. आणि निश्चितच या लढ्यामध्ये आपण यशस्वी होऊ अशा प्रकारची भावना आहे. तर सध्या आता आम्ही अकोल्याला जातो, परंतु सुद्धा तुमचे जे लीडर्स असतील, तुमचे पात्र तुमचे जे मित्र आपल्या सर्व टार्गेट आहेत, आपल्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांच्या आहेत त्या प्रशिक्षणार्थी बांधवांपर्यंत पोहोचवणार. आपल्याला यश मिळणार आहे. चला.
आलेले आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन आणि खूप खूप स्वागत. जैनाल भैया यांचं सुद्धा शुभेच्छा असू द्या.
LTD जाते हो.
हा लढा तुमचा यशस्वी होईल आणि आपण जिंकू अशा प्रकारचा आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करतो.
LTD.